कागल आणि परिसरात अल्पावधीतच उत्तम सेवा देणाऱ्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये समावेश करण्यात आला असून परिसरातील नागरिकांना आता याद्वारे आर्थिक मदतीचा हातभार लागणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये समाविष्ट होणारे कागल तालुक्यातील हे एकमेव हॉस्पिटल आहे. अपघातग्रस्त रुग्ण, हाडाचे फ्रॅक्चर, अपघात, शस्त्रक्रिया, लहान बालकांची शस्त्रक्रिया या संबंधित छोट्या आजार विकारांपासून ते मोठ्या विकारांपर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. याआधी हॉस्पिटलमधील रुग्णांना सिद्धिविनायक ट्रस्टकडून मिळणारं आर्थिक सहाय्य प्राप्त करून देण्यात येत होतं, तर याचा बहुतांशी रुग्णांनी लाभ घेतला असून सिटी प्राईड हे हॉस्पिटल अल्पावधीतच उच्च सेवा देणारं रुग्णालय अशी ओळख सध्या कागल तालुक्यासह जिल्ह्यात तयार झाली असून इथली रुग्णसेवा ही ईश्वर सेवा समजून केली जाते. सिटी प्राईड हॉस्पिटलचे मॅनेजिंग डिरेक्टर डॉक्टर तुषार भोसले यांच्यासहित सर्व हॉस्पिटल स्टाफ यांचं रुग्णांशी असणारं आपुलकीचं नातं, योग्य दरात मिळणारे उपचार आणि यामध्ये हॉस्पिटलचा मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये झालेला समावेश यासाठी नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.